कोरोना या संकटकाळात सर्वसामान्य नागरिकांनी घरातच थांबावे यासाठी प्रशासन विविध उपाययोजना राबवित होते. याच काळात आपल्या जीवाची पर्वा न करता जनजागृती करणारे सफाई कामगार, डॉक्टर्स, पोलीस, पत्रकार आदींचा सन्मान व्हावा या उद्देशाने महाराष्ट्र राज्य अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या सिन्नर तालुक्याच्या वतीने गुरुवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी कोरोना योद्धा पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच समितीची कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. समितीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली हॉटेल शाहूच्या मीटिंग हॉलमध्ये या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष वसंतराव वाघ, निफाड तालुकाध्यक्ष शशी जाधव, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस रफिक सय्यद, कोषाध्यक्ष टिंकूभाई कोहली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, ओझर शहर युवा अध्यक्ष नितीन डेंगळे, निफाड तालुका संघटक बाबूराव प्रधान, जिल्हा कोषाध्यक्ष संदीप साबळे, जिल्हा उपाध्यक्ष मनीषा पवार, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष ममता पुणेकर, राधा शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात येऊन विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
दुपारी आमचं फोनवरून बोलणं झालं की उद्या अशा प्रकारचा एक कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे, तर तुम्ही वेळ काढून <clears throat> दुपारी दीड दोनच्या दरम्यान यावं म्हणून. पण आमच्याकडे नेमकी इमर्जन्सी एक होती, हॉस्पिटलला बेड्स थोडेसे कमी होते आणि पेशंटची ॲडजस्टमेंट करता करता थोडा उशीर झाला. पण मग मॅडमला नेमकं एक व्ही सीमध्ये त्यांना जावं लागलं, त्यामुळे मॅडमला काही येता आलं नाही. पण म्हटलं त्यांचं तर कालपासून दोन तीनदा आपल्याला आग्रहाचं आमंत्रण होतं, तर आपण जाऊया म्हणून मग दुपारी सरांचा मागाशीच फोन झाला. पण आजची जर सिन्नरची कंडिशन बघितली तर ॲक्च्युली म्हणजे प्रोग्राम घ्यावे की न घ्यावे इथपासून सुरुवात आहे. कारण आजचा कालचा आकडा आपला शहरातला जवळपास नाईन नव्वदपर्यंत पोहोचलेला होता आणि आज पण दुपारी एकतीसपर्यंत पेशंट पोहोचलेले आहे. आणि आधीची कंडिशन जी होती म्हणजे मार्च महिन्यात जेव्हा कोरोना तेरा मार्चपासून पहिली केस महाराष्ट्रात सापडली, त्यानंतर आपण एप्रिल मेमध्ये जवळपास आपल्याकडे पेशंट नव्हते. म्हणजे मे महिन्यात मला वाटतं फक्त दोन पेशंट, म्हणजे मेला सुरुवात झाली, तर जून, जुलै आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर आजची तारीख आता आपण पंधराशे क्रॉस करून पुढे आहोत. म्हणजे ही तशी म्हणजे खूपच जास्ती खराब गोष्ट आहे किंवा जास्ती खे खेदाची गोष्ट आहे. म्हणजे कारण हा जर आकडा असा जर पुढे गेला तर आपण कुठेपर्यंत पोहोचू याचा काही अंदाज येत नाही आहे. आणि आपण आता प्रशासनाच्या वतीने सगळे प्रयत्न करून झाले सगळ्या प्रकारच्या, आता आता प्रशासन एक अशी स्टेज आली की आता हतबल झालं आहे, प्रशासन आता काहीच करू शकत नाही. आता पुढची स्टेज आहे की आता प्रत्येकाने आपली काळजी आपण घेणे. म्हणजे आता कारण प्रशासन किती फवारणी करेल किंवा काय काय करेल किंवा काय किती सूचना देईल की मास्क वापरू किंवा काय काय करू असं, पण शेवटी एक स्टेज अशी आहे ना की आता आता आपण आपली काळजी घ्यायची. कारण कालची कंडिशन अशी होती की बेड्स बऱ्याच ठिकाणी अवेलेबल नव्हते. आता ऑक्सिजनचे मला एवढ्यात तीन फोन आले की ऑक्सिजन पेशंटला रिक्वायरमेंट आहे आणि बेड तुमच्याकडे आहे का, तर मग माझे नव्वदच्या नव्वद बेड ऑक्सिजनचे सगळे फुल आहेत. अजून आपल्याला जागा कमी पडली म्हणून आपण इंडिया बुल्सला बेड शिफ्ट केले, तिथेही जवळपास ऐंशी नव्वद बेड तेही शिफ्ट झाले. आता परत शासनाने तिसरी एक इमारत घ्यायचं ठरवलं, जिथे क म्हणजे लो कमी रिस्कवाले पेशंट आपण ठेवू. पण अशी जर आपण एक्सटेंड करतोय करतोय पण किती एक्सटेंड करू आपण? जे एका दिवसाला नव्वद नव्वद पेशंट जर पॉझिटिव्ह यायला लागले तर पेशंट ठेवायचे कुठे? घरी ठेवून चालणार नाही. प्रायव्हेटला समजा आपण त्यांना सल्ले दिले तर प्रायव्हेटचे बिलिंग तुम्ही बघत असाल दीड लाख दोन लाख एका पेशंटला खर्च येतो. अशा कंडिशनला आपण फायनान्शियली पण आपण म्हणजे समजा एक जनरल मिडल क्लास जो वर्ग आहे त्याला दीड लाख दोन लाख खूप होतात एका वेळेस पे करायला. मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास किंवा त्याच्या खा खाली. त्यामुळे आता सध्या आपल्या हातात एकच गोष्ट आहे की आपण करोनाला जे जे दोन गोष्टींनी करोना पसरतो त्या दोघे गोष्टी आपण टाळून आपल्यापर्यंत करोना कसा येणार नाही एवढीच फक्त आपण काळजी घेऊ शकतो. बाकी आता प्रशासन असं करेल, शासन असं करेल, गव्हर्नमेंट असं करेल, असं करून आता ते संपलं. कारण आपल्यापर्यंत आला तर आपण त्या प्रश्नांची उत्तर कुठे शोधणार आहे की शासनाने असं नाही केलं म्हणून झालं. अरे आता झालं, आता पुढे काय?
यानंतर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या सिन्नर तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सिन्नर तालुकाध्यक्ष संदीप भालेराव, सिन्नर तालुका उपाध्यक्ष देविदास आढांगळे, सिन्नर तालुका उपाध्यक्षा सुरेखा निरगुडे, सिन्नर शहराध्यक्ष संजय भोजने, सिन्नर तालुका महिला अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, सिन्नर तालुका युवक महिला अध्यक्ष वनिता जगताप, सिन्नर तालुका युवक अध्यक्ष गौतम खरात आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमास सत्कारमूर्ती व अन्याय अत्याचार समितीच्या नवनिर्वाचित पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने समितीमध्ये माझी नियुक्ती झाली, त्याबद्दल दादांचे मी आभार मानते. तसेच संदीप भालेराव दादांचे पण आभार मानते, नवरोजा मॅडमचे बी आभार मानते.
मी योगेश क्षत्रिय सर, आज इथे रवींद्रदादा जाधव प्रदेशाध्यक्ष अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि आमचे मित्र श्री संदीपजी भालेराव यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर प्रकारे असा कोविड योद्ध्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यानिमित्ताने इथे सगळ्या तळागाळातले जे सफाई कर्मचारी आहेत, डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत आणि सर्व तळागाळातले लोक जे कोरोना योद्धा म्हणून काम करतात आणि दिवस रात्र मेहनत करतात, आपल्या जीवाची पर्वा न करता आणि पूर्ण क्षमतेने झोकून देऊन काम करतात, ते आपल्यासाठीच काम करत असून आपण त्यांना सन्मानित करण्यासाठी एक चांगला असा उपक्रम संदीप भाऊंनी सांगितला आणि त्याला पाठबळ म्हणून तुम्ही बघता आहात इथं असलेला जनसमुदाय आणि त्याचप्रकारे त्यांचा जो यथोचित सन्मान आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे मॅनेजमेंट केलेली गेलेली आहेत. प्रत्येकाला यथोच्च प्रमाणपत्र आणि भोजनाची सुद्धा एकदम उत्तम प्रकारे सोय केलेली आहे. त्याबद्दल मी संदीप दादांचे, रवींद्र भाऊ जा दादांचे अ, धन्यवाद मानतो.
समिती महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा जाधव त्यांच्या अध्यक्षतेखाली आज सिन्नर येथे को कोविड योद्धा एकोणावीस यांना कोरोना योद्धा पुरस्कार देण्यात आला. कोरोना योद्धा पुरस्कार देताना त्या लोकांना एक नवीन प्रेरणा भेटली. जे लोकांना सफाई कर्मचारी होते त्यांना कधी कोणी आत्तापर्यंत पुरस्कार दिला नाही. संदीप भाऊ भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना पुरस्कार देण्यात आला. त्यामुळे त्यांना एक नवीन पाठबळ मिळाली व नवीन इच्छाशक्ती मिळाली. तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे अनेक समस्या असन, अनेक निवारण समस्यांचे निर्वा निवारण केले जाते. को कुठल्याही व्यक्तीवर अत्याचार झाला, त्याला न्याय मिळाला नाही तरी रवींद्रदादा जाधव हे त्यांना न्याय मिळवून देण्याची तत्परता ठेवतात, क्षमता ठेवतात.
अन्याय अत्याचार निर्मूलन समिती शाखा सिन्नर याच्या सिन्नर तालुका महिला शहर अध्यक्ष भाग्यश्री ओझा. आज रवींद्रदादा जाधव यांच्यामुळे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीमध्ये पदार्पण करण्यास मिळाले व त्याचसोबत बरेचसे सामाजिक का कार्यांमध्ये मी सामील झाले. यापूर्वी ही मी करत होते सामाजिक कार्य, पण आता इथून पुढे काहीतरी एक छान दिशा मिळाल्यासारखं झालं आणि खरंच बऱ्याच लोकांना गरज असते, त्यांच्यावर बरेच अत्या अन्याय अत्याचार होत असतात, त्या निर्मूलनाचं काम हे आमच्या समितीद्वारे होत असतं. आमच्या समितीद्वारे कोणत्याही पिवळं रेशन कार्ड, दारिद्र्य रेषेखालचं रेशन कार्ड असण्या असणाऱ्या लोकांना विधी मोफत सेवाही दिली जाईल, आज मी तेही डिक्लेअर करते. आणि आज दादांच्या अध्यक्षतेखाली जो कार्यक्रम झाला आहे, कोविड योद्धाचा जो सन्मान दिला आहे, तर माझ्या मते सिन्नर तालुक्यात हा पहिलाच कार्यक्रम झाला आहे. तो अतिशय सुंदर झाला व त्यासाठी दादांचे आभार मानते, संदीप भाऊ, संजयजी भोजने व आमचे इतर सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानते.
अन्याय अत्याचार निर्मूलन समिती शाखा सिन्नर तालुका आणि शहर या दोन्हीही समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित समितीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय दादा तसेच त्यांच्या समवेत नाशिक आणि जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरून उपस्थित सर्व पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी, त्यांच्या समवेत आलेले सर्व कार्यकर्ते, सर्वांचं सिन्नर कार्यकारिणीच्या वतीने स्वागत करतो. आणि आजचा हा कार्यक्रम आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न केलात, सर्वांनी शोभा वाढविली. या कार्यक्रमाला ज्या कोविड योद्ध्यांचा सन्मान केला त्या सर्वांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. एस सी एनचे देखील आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर तालुका व शहरामध्ये कोविड नाईन्टीनच्या प्रभाव प्रभावापोटी ज्या वैद्यकीय क्षेत्रामधील काही योद्ध्यांनी, त्याचप्रमाणे नगरपालिकेमध्ये साफसफाई करणाऱ्या योद्ध्यांनी जे काही आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या सर्वसामान्यांना सेवा पुरवण्याचं काम केलं, त्यांचा एक छोटासा आदर सत्कार म्हणून प्रदेशाध्यक्ष आमचे रवींद्रदादा जाधव यांच्या संकल्पनेतून आज मी तालुकाध्यक्ष या नात्याने त्यांचा सन्मान यथोचित व्हावा यासाठी कोविड योद्धा पुरस्काराचं आयोजन केलं होतं. त्या त्या पुरस्काराचे लाभार्थी म्हण लाभार्थी आपल्या सिन्नर शहर सिन्नर शहराच्या संगमनेर नाका येथे असलेली जी स्मशानभूमी आहे तिथे ते खैरे खैरे म्हणून जो मुलगा आहे तो चोवीस तास तिथे असतो. त्याला ज्यांना कोरोना झाला, ज्यांची डेथ होते, त्यांच्याजवळ कुणी नसतं, त्यावेळेस हा एकटा मुलगा त्या माणसाच्या अंत्यविधीपर्यंत व त्याच्या शेवटच्या त्या अस्थि विसर्जनापर्यंतचं पूर्ण काम तो बघतो. अशा काही वंचित समाजापासून वंचित आणि ते तुटल्या गेलेल्या लोकांना आम्ही आज पुरस्कार्थी म्हणून पुरस्कार प्रदान केला. त्यामुळे त्यांची निश्चितच आत्मशक आत्मबल वाढेल व त्यांना अजून ईश्वर त्यांना हे चांगले काम करण्यासाठी सदिच्छा देतो व थांबतो.
अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीने सिन्नर तालुका आणि सिन्नर शहर या कार्यकर्त्याच्या आणि पदाधिकाऱ्याच्या वतीने कोरोना संक्रमित काळामध्ये ज्या ज्या कोरोना योद्ध्यांनी चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट काम केलं अशामध्ये ग्रामपंचायत कर्मचारी, सफाई कर्मचारी, त्याचप्रमाणे डॉक्टर, नर्स आणि विविध सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते यांनी उत्कृष्ट काम केलं, अशांचा गौरव आणि सत्कार कोरोना योद्धा हा देऊन या ठिकाणी संदीपजी भालेराव, डॉक्टर आपल्या ओझा मॅडम, त्याचप्रमाणे भोजने सर यांनी केलेलं आहे. मी या सर्व नवनिर्वाचित जे काही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे पदाधिकारी आहेत यांनाही शुभेच्छा देतो आणि ज्यांना ज्यांना कोरोना योद्धा नावाचा सन्मान मिळाला, पुरस्कार मिळाला त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो, शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी संदीप भालेराव यांनी राबवला, त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्राच्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या सर्वांचं कौतुक करून सन्मान करतो, अभिनंदन करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.